कर्नाटक राज्य रयत संघटनेच्या राज्य कार्याध्यक्ष श्री राजू पवार यांच्या प्रयत्नाला मानकापूरमध्ये मोठं यश. ऊस जळालेल्या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना कर्नाटक राज्य रयत संघटनेचे राज्य कार्याध्यक्ष राजू पवार यांच्या हस्ते धनादेशाचे वितरण करण्यात आले. शनिवारी अठरा एक दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी मानकापुरातील हुडा चौक महादेव मंदिरजवळ झालेल्या शेतकरी जनजागृती मेळाव्यामध्ये सुमारे दोन ते अडीच वर्षापूर्वी जळालेल्या पंचवीस एकरातील ऊसाची नुकसान भरपाई म्हणून आज कर्नाटक सरकारच्या हेस्कॉम विभागाकडून कर्नाटक राज्य रयत संघटनेचे राज्य कार्याध्यक्ष श्री राजू पवार यांच्या सततच्या पाठपुराव्यामुळे मानकापुरातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देऊन शेतकऱ्यांना आधार देण्याचं काम केलं. यामुळे कर्नाटक राज्य रयत संघटनेचे राज्य कार्याध्यक्ष श्री राजू पवार यांचे मानकापूर व परिसरातून कौतुक होत आहे. आजच्या या शेतकरी जनजागृती मेळाव्यासाठी मानकापूरचे ज्येष्ठ शेतकरी श्री सत्याप्पा माळी हे अध्यक्ष म्हणून लाभले होते. या कार्यक्रमामध्ये एकरामध्ये शंभर टन ऊस उत्पादन करणाऱ्या शेतकरी श्री अभय वलशेट्टी यांचा राजू पवार यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या शेतकरी मेळाव्याला प्रबोधन करताना मानकापूर गावचे ज्येष्ठ समाजसेवक आणि प्रगतशील शेतकरी श्री धनंजय माळी यांनी शेतकऱ्यांना शेतीविषयक मार्गदर्शन केलं. यानंतर महाराष्ट्र राज्याचे माजी कृषी अधिकारी श्री विजय माळी यांनी शेतीविषयक विस्तृत माहिती शेतकऱ्यांना दिली. यानंतर मानकापूरचे ग्रामपंचायत सदस्य तसेच ॲडव्होकेट संदीप बने यांनी कर्नाटक राज्य रयत संघटनेचे राज्य कार्याध्यक्ष श्री राजू पवार यांच्या कार्याची संपूर्ण कर्नाटकमध्ये ख्याती असून शेतकऱ्यांच्या अडीअडचणी समजून घेऊन राजू पवार हे शेतकऱ्यांच्या आणि अडचणी समजून घेऊन शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवतात. यापुढे आम्ही सुद्धा शेतकरी असल्यामुळे राजू पवार यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहू, अशी ग्वाही ॲडव्होकेट संदीप बने यांनी आजच्या शेतकरी जनजागृती मेळाव्यामध्ये दिली. या कार्यक्रमासाठी कर्नाटक राज्य रयत संघटनेचे तालुका सेक्रेटरी कल्लाप्पा कोटगे, शेतकरी नेते रमेश पाटील, कर्नाटक राज्य रयत संघटनेचे कारदगा झेडपी अध्यक्ष श्री एकनाथ सादळकर व त्यांचे ढोणेवाडी गावचे सहकारी मानकापूर शाखाध्यक्ष श्री पवनकुमार माने, संतोष जिरगे, ढाले वकील तसेच मानकापूर गावचे शेतकरी जयपाल वलशेट्टी, दादासो वरुटे, बाळासाहेब पुजारी, ग्रामपंचायत सदस्य श्री जयपाल चौगले, श्री शिवाजी अण्णासो चौगले, तानाजी चौगले, रामचंद्र तळवार, लक्ष्मण तलवार, हरिभक्त ज्येष्ठ शेतकरी अण्णासाहेब बत्ते, बोरगाव हेस्कॉमचे सेक्शन ऑफिसर श्री पिराई साहेब, स्थानिक वायरमन राहुल कांबळे व त्यांचे सहकारी तसेच मानकापुरातील नागरिक व शेतकरी जनजागृती मेळाव्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कर्नाटक राज्य रयत संघटनेचे कार्याध्यक्ष श्री राजू पवार साहेब हे आम्हाला लाभलेले आहेत. हे आमचं सौभाग्य म्हणावं लागेल.
तसेच आज व्यासपीठावर स्थानापन्न झालेले माझे नेते श्री रमेश पाटील साहेब, तसेच कल्लापा कोटगे, तसेच आमच्या गावचे ज्येष्ठ शेतकरी सत्यप्पा माळी, तसेच हेस्कॉमचे Borgaon S O section officer Shri Pirai साहेब, या सर्वांचं मी इथं आमच्या कर्नाटक राज्य रयत संघटनेच्या वतीनं, मानकापूर शाखा शाखेच्या वतीनं मी इथं पहिल्यांदा स्वागत करतो आणि माझे दोन शब्द व्यक्त करतो. सुमारे दोन वर्षापूर्वी, दोन ते अडीच वर्षापूर्वी मानकापूरमध्ये कमीत कमी पंचवीस एकरमध्ये ऊस जळाला होता. हेस्कॉमच्या तारांचा शॉर्ट सर्किटमुळे ऊस जळाला होता. त्यावेळेला आम्ही आमचे नेते श्री राजू पवार यांच्याशी संपर्क साधून, राजू पवार ही व्यक्ती अशी आहे की कुणी असो तिथं जात नाही, पात नाही, पक्ष नाही, राज उंच नाही, नीच नाही, कुणाचाही फोन आला तर लागे लगेच ताबडतोब धावून येतात. असे हे आमचे एकमेव शेतकरी नेते आहेत. त्यांच्या आम्ही कानावर घातलो की बाबा मानकापुरात ऊस जळाला आहे आणि शेतकऱ्यांचं भरपूर नुकसान झालंय. ताबडतोब त्यांनी स्वतः कोणताही विचार, वेळेचा विचार न करता इथं घटनास्थळी भेट देऊन सगळ्या संबंधित अधिकाऱ्यांना बोलवून, हेस्कॉमचे अधिकारी, पोलीस अधिकाऱ्यांना बोलावून पंचनामा करण्यास भाग पडला. आणि तेव्हापासून आमचे राजू पवार, आमचे राज्य कार्याध्यक्ष श्री राजू पवार हे त्या आमच्या ह्या मानकापूरच्या शेतकऱ्यांच्यासाठी वारंवार पाठपुरावा करून आज त्याला मूर्त स्वरूप आणून दिलं. आज शेतकऱ्या मानकापुरातील शेतकऱ्यांसाठी नुकसान भरपाई मिळवून द्यायचं काम श्री राजू पवार यांच्या माध्यमातून झालेलं आहे. हे मानकापूरच्या शेतकऱ्यांनी विसरू नये असं माझं एक कळकळीची विनंती आहे.
उपस्थित माननीय श्री राजू पवार साहेब, त्याचबरोबर हेस्कॉमचे माननीय श्री पिराई सर, त्याचबरोबर आमचे शेतकरी संघटनेचे जिल्हा आपलं कर्नाटक झेडपी अध्यक्ष माननीय श्री बबन जामदार साहेब पवन, त्याचबरोबर सर्व उपस्थित शेतकरी व व्यासपीठावर सर्व मान्यवर या सर्वांना मी प्रथमतः खूप खूप स्वागत करतोय. आणि जर शेतकऱ्यांच्याबद्दल बोलायचं झालं तर शेतकरी हा अहोरात्र कष्ट करून आपलं पीक आपल्या लहानशा जसं मुलाला वाढवलं जातं तशा पद्धतीनं आपलं पीक तो एक वर्ष बारा महिने आपलं अतिशय तळ हाताच्या फोडाप्रमाणे आपलं जपत असतो. आणि असता यदा कदाचित त्याचं कुठल्याही आकस्मिक नुकसान झालं त्यानंतर की ज्याला होणार दुःख असतं ते दुःख हे शब्दात न वर्णन करणार होतं. आणि त्यामध्ये प्रामुख्यानं अशी एक घटना घडली, ती माझ्याही बाबतीत घडली होती, आमच्या बाबतीत की आणि बाकीच्या शेतकऱ्यांच्या बाबतीत एक ऊस जळाला होता. आणि ह्या ऊस जळाल्यानंतर मान्य आमचे कृषी अधिकारी विजय माळी साहेब यांनी अथक प्रयत्न करून ते त्यांच्या या प्रयत्नाला आज यश मिळालं आणि ह्या यशाच्या प्रित्यर्थ हा या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केला आहे. त्यामुळे मी प्रथमतः विजय माळी सर व राजू पवार सर यांचं खूप खूप अभिनंदन आणि आभार मानतो.
खरं वास्तविक शेतकरी हा राजा म्हणाला जातो. शेतकरी हा खरोखरच राजा आहे. आमच्यामध्ये असं थट्टा उडवलं जाते की शेतकरी राजा नाही, कारण राजा हा अशासाठी आहे की कुणीही म्हणून एक शेतकऱ्याच्या एक शेतातला ऊसाचा कांडा असेल तर ते कुणी नेलं, चार ऊस नेलं तर शेतकऱ्याला कधीच वाईट वाटत नाही. आज ते ऊसाचा कांडा एक किलो तीन रुपयाला आहे. आपण असा कधीही हिशोब घालत नाही की ते आपली एक कांडी तीन रुपयाची आहे की ऊस आपला एक पाच रुपयाचा आहे. पण प्रामुख्यानं आपण मोठ्या दिलानं देत असतो. आपल्या शेतातील कुणीही आपलं आला वाटसरू तर त्या शेतकऱ्याला आपण असंच उदारमनानं देत असतो, त्याची कधीही किंमत करत नाही. आणि अशा या शेतकरी राजाचा या कृषीप्रधान देशामध्ये आजची जी हाल अपेष्टा जी आहे ही जर बघायला गेली तर अतिशय दयनीय अवस्था आहे. शेतकऱ्यांना कर्जमाफी होणं गरजेचं होतं. मोठमोठ्या उद्योगधंद्यांना कर्जमाफी झाली पण शेतकऱ्यांना कर्जमाफी झालेली नाही. हा कृषीप्रधान देश आहे. पंच्याहत्तर टक्के आपला लोकसंख्या ही शेतीवर निर्भर आहे. आज आपण बघतोय की आपला गाव देखील संपूर्णपणे शेतीवर निर्भर आहे, पण शेतकऱ्यांच्या ज्या हिताचा कार्यक्रम आहे त्याला फार अशी कमी उपस्थिती लागते. तर शेतकऱ्यांना माझं हे सांगणं आहे की आपणच आपला लढा टिकवला पाहिजे. सर्व वेगवेगळ्या संघटना, सर्व वेगवेगळ्या ज्या बाबीच्या गोष्टी आहेत त्यामध्ये प्रामुख्याने लढा उभारला जातो, पण शेतकऱ्यांचं आंदोलन प्रत्येक वेळेला चिरडलं जातं, कारण की शेतकऱ्यांची संख्या कमी आहे. शेतकऱ्यांचं जे बळ आहे ते कुठेतरी कमी पडत आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांना योग्य हमीभाव मिळाला नाही. जो शेतकरी आपलं रात्रंदिवस आपल्या आपला प्राण आहे तो आपला हातात घेऊन फिरत असतो. माहित नाही की आज आपण शेताकडे जात असताना रात्री अवरात्री लाईट आलेली असते की आपण परत येऊ की नाही ही आपली शाश्वती नसते.
Hirkani न्यूजसाठी कर्नाटक संपादक बबन जामदार.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.